Palghar जिल्ह्यातील डहाणू येथे सतरा सप्टेंबर रोजी तीनशे तीस दिव्यांग जणांना मोफत सहाय्यक उपकरण आणि व्हीलचेअरचे वाटप केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालय दिव्यांग सक्षमीकरण विभागातर्फे देशभरात पंच्याहत्तर ठिकाणी दिव्यांग जणांना मोफत सहाय्यक उपकरणांचे वाटप करण्याचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याअंतर्गत डहाणू येथे रामदास आठवले यांच्या हस्ते दिव्यांग जणांना मोफत व्हीलचेअरचे वाटप करण्यात आले. यावेळी पालघरचे खासदार हेमंत सावरा, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, जिल्हा परिषद सीईओ भानुदास पालवे, अलिम्कोचे वरिष्ठ व्यवस्थापक विकास शर्मा तसेच गीते, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त समाधान इंगळे, जिल्हा परिषदचे समाज कल्याण अधिकारी भावसार कोळी तसेच भाजपचे जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत, पंकज कोरे, रिपाई जिल्हा अध्यक्ष सुरेश जाधव, सचिन लोखंडे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी विश्वात सर्वाधिक लोकप्रिय नेते ठरले असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अपंगांना दिव्यांग ही संज्ञा दिली होती. मोदी सरकारने दिव्यांगजनांना शिक्षणात चार टक्क्यावरून पाच टक्के आणि नोकरीत तीन टक्केहून चार टक्के आरक्षण वाढवून दिले आहे. दिव्यांगजनांचा अपमान होऊ नये, त्यांना सन्मान मिळावा यासाठी समाजानेही दक्ष आणि तत्पर राहिले पाहिजे. केंद्र सरकार सामाजिक न्याय मंत्रालयाने दिव्यांगजनांसाठी दिव्यांग सक्षमीकरण विभाग सुरू केला असून त्यात सर्वत्र सचिव आहेत. सामाजिक न्याय मंत्रालय केंद्र सरकारने दिव्यांगजनांसाठी सुगम्य भारत योजना देखील सुरू केली आहे. त्याअंतर्गत सर्व विमानतळ, रेल्वे स्टेशन, सार्वजनिक कार्यालय, इमारती, शाळा या दिव्यांगजनांना सुगम केल्या आहेत, असे नामदार रामदास आठवले यावेळी म्हणाले. वाढवण बंदर प्रकल्प शहात्तर हजार कोटी रुपयांचा प्रकल्प असून यात चार लाख रोजगार उपलब्ध होणार आहेत. या प्रकल्पात स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार प्राधान्य मिळवून देणार असून येथे मासेमारी करणाऱ्यांचे पुनर्वसन करण्यासाठी त्यांना चांगला रोजगार मिळवून देण्यासाठी आपण केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांची भेट घेणार आहोत. त्यामुळे वाढवण बंदर प्रकल्पाला सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केले आहे. तर लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करून लोकांना स्वातंत्र्य चळवळीसाठी एकत्र करण्याचा प्रयत्न केला होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून सर्व धर्म समभावाची शिकवण दिली होती. त्यानुसार सर्वांनी एकमेकांच्या धार्मिक उत्सवात सहभागी व्हावे असे सांगत अनंत चतुर्दशीच्या रामदास आठवले यांनी शुभेच्छा दिल्या.
एक दुर्लक्षित राहिलेला किंवा थोडासा दुर्लक्ष आपल्या सर्वसामान्य समाजाकडून.
दुर्लक्ष झालेला घटक म्हणजे आपला दिव्यांग बांधव, नैसर्गिक असेल किंवा काही मानवी हस्तक्षेपामुळे असेल, आपल्याला अपंगत्व आलेलं असतं आणि त्याच्यावर मात करून आपण समाजातील इतर बांधवाबरोबर कार्यक्षमपणे काम करत असताना त्याच्या ज्या काही फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये ज्या उणिवा असतात किंवा त्यांना करू शकत नाही आणि त्याला सपोर्ट म्हणून ज्या काही आधुनिक टेक्नॉलॉजी आहे त्याच्याद्वारे आपल्याला समाजातील इतर बांधवाबद्दल बरोबर आणून आपलं जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या विविध योजनामार्फत केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून देशातल्या पंच्याहत्तर जिल्ह्यामधला जो ॲस्पिरेशनल ब्लॉक आहे, जे की जे तालुके इतर तालुक्याच्या मानाने प्रगतीमध्ये काही पॅरामीटर होते, इंडिकेटर्स आहेत, एक्केचाळीस इंडिकेटर्स आहेत वेगवेगळे, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, इतर काही कनेक्टिव्हिटीचे असतील, अशा या सगळ्या इंडिकेटर्समध्ये तिथे कमी आहेत. असे आपल्या जिल्ह्यामध्ये जे चार ॲस्पिरेशनल ब्लॉक आहेत त्या ब्लॉकमध्ये आज आपल्या जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री भारत सरकार नामदार श्री रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते आपलं वाटप होत आहे. त्याचबरोबर इतर जे आपले तलासरी, जव्हार आणि विक्रमगड या ठिकाणी देखील अशा या साहित्याचं आपल्या दिव्यांग बांधवांच्या साहित्याचं वाटप या इलेक्ट्रो कंपनीमार्फत होत आहे. त्याबद्दल मी त्या इलेक्ट्रो कंपनीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने धन्यवाद देतो की आज आमच्या या जिल्ह्यामध्ये आमच्या बांधवासाठी अशी ही मदत उपलब्ध करून दिलेली आहे. जवळपास पूर्ण जिल्ह्यात चार ब्लॉकमध्ये आठशे पासष्ट लोकांना हे वेगवेगळे आपल्याला समोर दिसतात काही साहित्य ते वाटप होणार आहे आणि दिवसभर होणार आहे. आत्ताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे आणि या चार तालुक्यामध्ये जवळपास सत्तर लाखाचं साहित्य आज वाटप होणार आहे आणि सर्व प्रकारचं साहित्य आहे जे जे काही आपल्या दिव्यांग बांधवांना त्यांच्या फिजिकल ॲक्टिव्हिटी पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, चालण्यासाठी असतील, इतर काही गोष्टी आहेत त्या.